हा पदार्थ जर तुम्ही घरात एकदा बनवून खाल्लात ना तर बाहेरची समोसे कचोरी खायचं तुम्ही विसरून जाल. इथे आवाज बघू शकता तुम्ही किती क्रंची आणि क्रिस्पी येतोय तो. याला ना मैदा लागला आहे ना बेसन लागलं आहे ना पोहे लागले आहे. आणि बघू शकता बाहेरनं अगदी क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट. यापुढे कचोरी समोसे पण फेल पडतील एवढा हा पदार्थ छान होतो. नमस्कार, Sonali Recipes & Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जो मी पदार्थ दाखवणार आहे ना त्याचं सारण करण्यासाठी आधी मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोड्याशा तिखट आहेत. एक तुकडा आल्याचा आणि 10-12 पाकळ्या लसूणच्या टाकून घेते. जाडसर असं हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. आता हे सारण आधी आपण करून ठेवायचं, म्हणजे ते थंड झाल्यानंतर उपयोगी आणायला चांगलं पडतं. बघू शकता असं जाडसरच वाटून घ्यायचं, जास्त पेस्ट नाही करायची. एक कांदा पातळ बारीक चिरून घेतला आहे, बटाटे मोठे 4 घेतले आहेत. चांगले कुकरला 3 शिट्ट्या मारून सालं काढून घेतली आहेत. आधी बटाटे उकडून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचं. इथे एका बाजूला कढई गरम करत ठेवली आहे. 2 चमचे इथे तेल टाकून मी चांगलं तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेते आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपण जे मिश्रण वाटून ठेवलं आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा भरड तो यामध्ये टाकून घ्यायचा. जिरं चांगलं तडतडल्यानंतर टाकून घ्यायचं, म्हणजे छान असं त्या जिऱ्याचा सुगंध येतो. सगळं जेवढं आहे तेवढं हे मिश्रण वाटलेलं टाकून घ्यायचं आणि स्लो गॅस करून घ्यायचा, कारण हे जर जळलं तर चव बिघडून जाते आणि हे पटकन जळलं जातं. इथे गॅस लोड करून ठेवायचा, नाहीतर फोडणी पटकन ही जळते. आता हे जळू नये म्हणून मी अगदी मिक्सरमध्ये 1 चमचा पाणी टाकून हे पाणी टाकून घेते, म्हणजे जो आला लसणीचा जो कच्चेपणा असतो तो पण निघून जातो आणि फोडणी पण आपली जळत नाही. आता एकदम स्लो गॅसवर हे पूर्ण आधी फोडणी चांगली भाजून घेते, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. आता हे बघा पाणी सगळं आटून गेलं आहे आणि फोडणी पण छान अशी खमंग असं वास सुटला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेते आणि त्यामध्येच मी बारीक चिरलेला जो कांदा आहे तो पण टाकून घेते, म्हणजे छान असा परतला जाईल. कांदा एकदम छान पातळ चिरून घ्यायचा, म्हणजे फोडणीमध्ये पटकन शिजला जातो. अशा प्रकारे हा कांदा शिजून गेल्यानंतर थोडंसं म्हणजे 1 चमचा इथे मी मीठ टाकून घेतले आहे. त्यामध्येच मी हिरवे वाटाणे इथे वाफून घेतलात तरी चालेल, पण मी हे कच्चे वाटाणे घेतले, घाईमध्ये करायचं आहे म्हणून. इथे तुम्ही वाफून घ्यायचं आणि झाकण ठेवून थोडंसं पाणी त्यावर ठेवून झाकून हे 5 मिनटं शिजवून घ्यायचं. बघू शकता इथे 5 मिनटं झाली आहे, पण वाटाणे कच्चे असल्यामुळे पटकन शिजत नाही. त्यामुळे तुम्हाला जर हवं असतील तर वाटाणे थोडेसे शिजवून घ्यायचे, म्हणजे पटकन ही फोडणी शिजली जाते. थोडेसे हे मटार शिजत आल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा, छान असं चटपटीत चव येते. आणि 1 चमचा इथे मी कश्मीरी लाल तिखट टाकते आहे. हिरव्या मिरच्यांचा ठेचा पण टाकला आहे फक्त रंगासाठी. आणि इथे जी आपण बटाटे वाफवून घेतलेली ती मी बारीक एकदम किसणीवर किसून घेतली, म्हणजे आपले जे गोळे आहेत ते पटकन चांगले होतात किंवा कचोरी वगैरे करायची असेल तर चांगली सारण भरलं जातं. आणि हे पुन्हा मी असं परतून घेते चांगलं आणि थोडासा वेळ झाकण लावून घेते, म्हणजे आपण जे मसाले घातले त्या बटाटीला सगळे चांगल्या प्रकारे लागलं जातं. आता हे बघा अशा प्रकारे दाबून हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळद, मीठ, मसाला सगळं जे घातलंय ते बटाटीला चांगलं लागलं जाईल आणि भाजीला चव छान येईल त्यामुळे. आणि हे करताना गॅस स्लो ठेवून जायचा. अगदी 2 ते 3 मिनिटात ही भाजी तयार होऊन जाते. इथे मी गॅस बंद करून थंड करत ठेवून देते आहे. आता एका बाजूला मी फ्राय पॅन घेतला आहे. आपल्याला हे मैदा वगैरे न वापरता करायचं आहे, त्यामुळे इथे एका वाटीने मी 2 वाटी पाणी घेतले आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने पुढचं साहित्य मोजून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेते. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर इथे पूर्ण उकळी यायला द्यायची, पूर्ण गॅस फुल करून घ्यायचा आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर बारीक रवा, एकदम जो बारीक रवा येतो तो यामध्ये टाकून घ्यायचा. इथे रवा टाकताना एका हाताने रवा टाकायचा, दुसऱ्या हाताने ढवळून घ्यायचा, नाहीतर पटकन ह्याच्या गुठळ्या होतात. आणि हे सगळं करताना गॅस एकदम स्लो ठेवून द्यायचा, नाहीतर पटकन हे गुठळ्या होऊन घट्ट होऊन जातो आणि रवा कच्चा राहतो. त्यामुळे आता इथे गॅस एकदम स्लो करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळ्या बाजूने फिरवून घ्यायचं. जर तुम्हाला इथे गॅस चालू करून जर करता येत नसेल तर गॅस बंद करून असं शिजवून घेतला तरी चालेल. फक्त करताना थोडा घाई करायची, नाहीतर पटकन गुठळ्या होतात. 2 मिनटं इथे मी झाकून ठेवून देते. गॅस बंद करून घेतला आहे आणि गॅस बंद करून पुन्हा एकदा हे 2 मिनटं झाकून ठेवल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जर एखाद्या वेळेस कच्चा रवा असेल तर तो वाफेवर शिजला जाईल म्हणून. आणि पुन्हा गरम असतानाच हे 2 वेळा हे झाकून पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस मी पहिलाच बंद करून टाकला आहे, फक्त हे वाफेवर शिजवलेलं आहे. असं ठेवून 2 ते 3 मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं. आता हे पण मी बाजूला करून घेते. इथे आपलं जे सारण केलेलं आहे ते थंड झालं आहे. हाताला थोडंसं तेल लावून याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे. तुम्हाला मोठे करायचे असतील, लहान करायचे असतील त्याप्रमाणे इथे हे सारणाचे मिक्स असे गोळे करून घ्यायचे. म्हणजे आपण ज्यावेळी करू त्यावेळी पटकन घाई होणार नाही यासाठी. आता अशा प्रकारे केलं आहे. आता आपण रव्याचे जे मिश्रण आहे ते थोडंसं थंड केलं आहे, जास्त थंड नाही करायचं. आणि एका पेल्याला तेल लावून घ्यायचं आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. इथे हाताने करायला जाऊ नका, कारण चटके खूप लागतात. आणि असं पेल्याने मिक्स केल्यामुळे काय होतं, गुठळ्या जर असतील तर त्या सगळ्या मोडून जातात. आता हाताला सहन होईल एवढं थंड झाल्यानंतर हाताला तेल लावून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं. आणि हे आपल्याला जर पॅनमध्ये जमत नसेल तर तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून हे मळून घेतलात तरी चालेल. ह्याचा मळल्यानंतर पिठाचा गोळा होतो तसा गोळा तयार होतो. बघू शकता एकदम आपण चपातीचं पीठ मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो तसा हा गोळा आपला तयार झाला आहे. अशा प्रकारे हा छान असा मळून घ्यायचा, अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही रव्याच्या, नाहीतर ते आपण करायला गेल्यानंतर फाटले जातात. आता ज्या आकारामध्ये आपल्याला करायचे आहेत त्या आकारामध्ये हे गोळे करून घ्यायचे, जास्त मोठे किंवा छोटे करू नका.
एकदम जास्त गोळे करून घेऊ नका, 4-5च गोळे करा आणि पुन्हा हे झाकून ठेवा, नाही तर रवा कोरडा पडून जातो आणि फाटलं जातं म्हणून. आता इथे मी लाटून करणार नाही आहे, एकदम कमी मेहनतीमध्ये करायचं आहे म्हणून एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. थोडंसं तेल लावून त्यावर असं डिश दाबून घ्यायची, म्हणजे काय होतं समान आकारामध्ये होतं. जाडसर राहिलं तर हाताने असं पसरून घ्यायचं, कारण हे पोळपाटावर लाटायला गेला तर पटकन चिकटलं जातं. त्यामुळे अशा पातळ एकदम झाली की हातावर ही पोळी जी आहे छोटीशी पुरीसारखा आकार तो काढून घ्यायचा आणि आपण जे सारणाचे गोळे केले आहेत ज्या आकाराचे ते ह्या असे ठेवून चिकटवून घ्यायचा. हा रवा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला दुसरं काही चिकटवण्याची गरज लागत नाही, जसं स्लरी वगैरे करण्याची किंवा पाणी वगैरे लावण्याची गरज पडत नाही. रवा असा चांगला मळला गेल्यानंतर आपल्याला दुसरं चिकटवण्याची गरज लागत नाही, असं चांगलं चिकटलं जातंय किंवा कुठेही फाटलं जात नाही. आता दुसऱ्या प्रकारे मी दाखवते. थोडंसं पातळ असं करून घ्यायचं हातावरच आणि एक मी गाळणी घेतली आहे, म्हणजे झारा घेतला आहे, त्याच्यावर अशी मी डिझाईन करून घेते. बघू शकता छान अशी डिझाईन दिसते आहे, एकदम मस्त दिसते डिझाईन ही. अशा प्रकारे आपण मोदकाचं सारण भरतो त्याप्रमाणे हे करून घ्यायचं. इथे बघू शकता डिझाईन छान वाटते आहे. अशा प्रकारे घट्ट करून ठेवायचं. आता दुसरी एक डिझाईन करते. गोळा करून घेतला, त्याच्यामध्ये सारण भरलं मोमोजसारखं आणि सुरीच्या उलट्या बाजूने अशी थोडीशी डिझाईन करून घेते आहे. आता तिसरी डिझाईन दाखवते. काटा चमचा घेतला आहे, आधी सारण भरून हे गोळे करून घेतलेत. काट्या चमच्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे छान अशा डिझाईनी दिसतात. थोडेसे डिझाईनमध्ये जर केलं तर दिसायला पण चांगलं वाटतं आणि खायला पण खूप छान लागतं. अशा प्रकारे मी सगळे हे करून घेतले आहेत, बघू शकता इतके छान झाले आहेत, कुठेही फाटले किंवा तुटले नाही आहेत. रवा आपला छान असा शिजला गेला आहे, त्यामुळे इथे हे चांगले झाले आहे. एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करून घेते आहे. तेल पहिलं सुरुवातीला गरम कडकडीत करायचं आणि नंतर गॅस स्लो करून घ्यायचा आणि हे स्लो गॅसवर हे सोडून घ्यायचे. आता आपण जी बाजू चिकटवली आहे ती बाजू खाली ठेवायची, नाहीतर काय होतं तेलामुळे मध्ये टाकल्यानंतर ते कोरडे होतात आणि उघडले जातात जिथे आपण चिकटवले ते. त्यामुळे जी चिकटवलेली बाजू आहे ती खाली टाकून घ्यायची. 2 मिनिटांनी असं वरून तेल पसरून घ्यायचं, म्हणजे छान असे परतले जातात, कारण रवा असल्यामुळे पटकन कोरडा पडून फाटला जातो. त्यामुळे थोडंसं असं तेल वरून सोडून घ्यायचं. खरपूस एकदम लालसर रंगावर भाजून घ्यायचा. भाजताना गॅस स्लो ठेवायचा. इथे मी थोड्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या कचोरी बरोबर खायला छानच लागतात. त्याला चीर पाडून घेतले मिरचीला, म्हणजे तेलामध्ये सोडल्यानंतर ते फुटणार नाही याची काळजी घ्यायची. अशा मिरच्या तेलात टाकल्यामुळे छान तळले पण जातात आणि चव पण त्या कचोरीला चांगली लागते. मिरच्या तळल्यानंतर बाजूला काढून घ्यायच्या, म्हणजे जास्त जळणार नाही आणि तळले पण जातील अशा प्रकारे. आणि हे एकदम गोल्डन किंवा लालसर होईपर्यंत स्लो गॅसवर तळून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत आणि क्रंची होतात. फुल गॅसवर केला तर पटकन हे नरम पडतात.
इथे बघू शकता छान असे तळून झाले आहेत, सगळे असे करून घ्यायचे. आता जे दुसरे केले आहेत ते पण या तेलामध्ये टाकून चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. कढईमध्ये सोडताना गॅस फुल ठेवायचा आणि नंतर गॅस स्लो करून घ्यायचा, नाहीतर ते नरम पडतात. त्यामुळे इथे माझे सगळे हे तळून झाले आहेत, बघू शकता छान असे दिसत आहेत आकाराने पण, आणि अजिबात तेल राहत नाही, कुरकुरीत होतात. याचा मी तुम्हाला एकाचा आवाज दाखवते. किती क्रंची आणि कुरकुरीत आहे बघा. ह्या पुढे विकत आणलेले समोसे कचोरी पण फेल पडतील एवढे चवीला छान होतात आणि अजिबात तेलकट राहत नाही, तेल अजिबात ओढलं जात नाही. फक्त हे गरम गरम असतानाच खायला घ्यायचे, चवीला खूपच भन्नाट लागतात. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की एकदा करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच मी वेगवेगळ्या नाश्त्याच्या व्हिडिओ अपलोड करत असते, म्हणजे तुम्हाला पाहायला मिळतील. हा आमचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.